नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच अनुदान आर्थिक तरतूद करण्यासाठी फाईल मंजूर होण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असे आमदार विक्रम काळे साहेब म्हणाले आणि त्या संदर्भात एक पोस्टसुद्धा त्यांनी केलेली आहे. काय आहे त्या पोस्टमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होऊन 1 जून 2024पासून वाढीव टप्पा मिळण्यासाठी 21 तारखेच्या EPCच्या बैठकीत निधी मंजूर करून येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संदर्भात विषय घेण्यात यावा, यासाठी माननीय विक्रम काळे साहेब प्रयत्न करणार आहेत. आणि त्यांनी म्हटलेले आहे की आता वाट फाईल फक्त आणि फक्त EPC बैठकीत मंजुरीची, कारण शालेय शिक्षण विभागाकडून शाळा अनुदानाच्या आर्थिक तरतुदीसाठी वित्त विभागाला फाईल सादर करण्यात आलेली आहे आणि EPC बैठकीत हा निर्णय होणार असल्याची बातमी समोर येत आहे. आणि त्यावर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्री यावर निर्णय घेणार आहेत. फाईल मंजूर होण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याची बातमी माननीय आमदार विक्रम काळे साहेब यांनी सांगितलेले आहे. आणि तर मित्रांनो, या माहितीनुसार आपल्याला असं समजते की या EPC बैठकीमध्ये जी 21 तारखेला होणार आहे त्या बैठकीमध्ये निधी मंजूर नक्कीच केला जाईल आणि पुरवणी मागण्याद्वारे विनाअनुदानित शिक्षकांना जे न्याय आहे, टप्पावाढ त्यांना देण्यात येईल. आणि टप्पावाढ संदर्भात आर्थिक तरतूदला EPC बैठकीत मंजुरी मिळाली तर नक्कीच 3 तारखेला पुरवणी मागणीमध्ये तो विषय येणार आणि त्या पुरवणी मागण्याद्वारे सर्व शिक्षकांना जे आतापर्यंत टप्पावाढ संदर्भात वाट पाहत आहेत त्यांना नक्कीच समोर येणाऱ्या अधिवेशनामध्ये न्याय मिळेल हीच आशा. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.